नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी ई पिक पाहणी करण्यास सुरुवात झाली मित्रांनो. तर ई पिक पाहणी मोबाईलवर कशी करायची, तर कोणकोणत्या अडचणी येतात मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला ई पिक पाहणी व्हर्जन चार पॉईंट झिरो पॉईंट झिरो हे ॲप डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. तर हे ॲप डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्याला हे ॲप डाउनलोड करून ओपन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असे होम पेज येईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ह्या ॲपला परमिशन द्याय विचारेल, तर आपल्याला ॲलो या बटनावरती क्लिक करून सर्व प परमिशन द्यायचं मित्रांनो, जसं लोकेशन वगैरे. त्यानंतर मित्रांनो उजव्या साईडला थोडंसं स्क्रॉल करायचं मित्रांनो. त्यानंतर आपल्यासमोर असं महसूल विभाग विचारेल, जे काही महसूल विभाग आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा हे ऑप्शन दाखवलं जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पुढील रकान्यात मोबाईल नंबर प्रविष्ट करण्यासाठी विचारेल, तर त्या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो संकेतांक पाठवा हे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आलेला ओ टी पी टाकून मित्रांनो लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा होम पेज येईल. त्यानंतर मित्रांनो आपण खाली पाहू शकता की खातेदाराचं नाव निवडा या ठिकाणी असा ऑप्शन दाखवला आहे की तिथं आपण खातेदाराची नोंदणी झाली आहे असं दाखवलं आहे मित्रांनो. त्यानंतर ठीक आहे ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण नवीन खातेदार नोंदणी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खालती जिल्हा आपला निवडायचा आहे. आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपला तालुका व त्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पहिले नाव किंवा मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे मित्रांनो. यामध्ये जसं आपण पाहू शकता पहिले नावावरून जर आपल्याला शोधायचे असेल तर आपण पहिले नाव टाकून शोध ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो मधले नाव टाकायचं टाकायचं किंवा आडनाव किंवा मित्रांनो जर आपल्याला गट नंबर किंवा खाते नंबर जर माहीत असेल तर तो टाकून आपल्याला शोधा बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. जसे मित्रांनो आपण पाहू शकता मी गट नंबर सिलेक्ट केले आहे आणि खाते गट क्रमांक टाकले आहे. त्यानंतर शोधा बटनावर क्लिक केल्यानंतर आपण खाली पाहू शकता की खातेदार निवडा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपले खाते खातेदाराचे नाव या ठिकाणी दाखवले मित्रांनो. जसं की आपण या गट नंबरमध्ये शेतकऱ्यांची नावे आपल्याला दाखवले जाईल. त्यामध्ये आपलं जे नाव आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारचं ऑप्शन दाखवलं जाईल, खातेदाराचे नाव दाखवलं जाईल, त्यानंतर शेतकऱ्यांचं खाते क्रमांक दाखवलं जाईल. त्यानंतर पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण सूचना दाखवली जसं की तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीरित्या नोंदणी करत झाले या ठिकाणी मित्रांनो ठीक आहे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खातेदाराचे नाव या ठिकाणी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्या खातेदारावर क्लिक क्लिक करायचं आहे आणि पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असे सहा बॉक्स दाखवले जाईल. त्यामध्ये आपल्याला पहिल्या ऑप्शनमध्ये काहीच करायचं नाही मित्रांनो. जसे की मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता कायम पड किंवा चालू पड असं नोंदवायचं आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांचे पड आहे त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी चालू किंवा कायम पड हे नोंदवायचं आहे मित्रांनो. तसं तर मित्रांनो या ऑप्शनमध्ये आपल्याला काहीच करायचं नाही. सर्वात महत्त्वाचा ऑप्शन आपला दोन नंबरचा आहे, ज्यामध्ये पीक माहिती नोंदवा हे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. आपल्याला पिकाची माहिती नोंदवायचं आहे. वरती मित्रांनो आपण पाहू शकता शेतकऱ्याचं नाव दाखवलेलं आहे. त्यानंतर आजची तारीख म्हणजेच मित्रांनो ई पीक पाहणी करण्याची तारीख दाखवली आहे. त्यानंतर मित्रांनो आपला खाते क्रमांक निवडा ऑप्शनवरती क्लिक करून खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला हंगाम जे आहे ते हंगाम सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. जसे की मित्रांनो या ठिकाणी आपण खरीप हंगाम हे निवडत आहे. त्यानंतर मित्रांनो पिकाचा वर्ग, जसे की मित्रांनो एक पीक असेल तर एक पीक निवडा, तसं मिश्र पीक असेल तर मिश्र पीक निवडा मित्रांनो. जसे सोयाबीन वगैरे जर एक पीक असेल तर मित्रांनो सोयाबीन एक पीक असल्यामुळे एक पीक हे ऑप्शन निवडा. आणि ज्या शेतकऱ्यांचे मित्रांनो बहुपीक म्हणजेच मित्रांनो तूर किंवा उडीद किंवा सोयाबीन मित्रांनो असं दोन पिके जर असेल तर मित्रांनो आपल्याला मिश्र पीक हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला मुख्य पीक कुठलं पीक आहे मेन ते आपल्याला तूर वगैरे आपण निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरं पीक आपल्याला दुसरं जे कुठलं पीक आहे ते आपल्याला दुय्यम पीक यामध्ये निवडायचं आहे मित्रांनो. जसं मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो मी या या ठिकाणी निर्भळ पीक म्हणजे एकच पीक आहे, त्यामुळे मी एक पीक हे निवडले आहे. त्यानंतर निर्भळ पिकाचा प्रकार मित्रांनो आपले जर पीक कोणले हे निवडायचं आहे तर पीक हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पिकाची किंवा झाडांची नावे म्हणजे जे पीक आहे ते पिकाचे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. जसं की आपण या ठिकाणी सोयाबीन हे सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर मित्रांनो तर मित्रांनो क्षेत्र भरण्यासाठी आपल्याला विचारत आहे. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला हे सोयाबीनचे पीक म्हणजे आपल्याला ज्या पिकाचा विमा भरले, समजा मित्रांनो सोयाबीन या पिकाचा विमा भरले तर हे विमा क्षेत्र किती भरले हे आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. जसं आपल्याला एक एकर जर टाकायचं तर मित्रांनो झिरो पॉईंट चाळीस टाकायचं मित्रांनो. जर मित्रांनो आपलं सगळं क्षेत्र जर सोयाबीन असेल तर मित्रांनो आपलं एकच पीक जर विमा भरला असेल तर मित्रांनो आपलं पूर्ण क्षेत्र भरायावर क्लिक करून मित्रांनो आपलं जेवढं क्षेत्र आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जलसिंचनाचं साधन निवडायचं आहे. जसं की मित्रांनो आपण पाहू शकता आपली जमीन जर कोरडवाहू असेल तर मित्रांनो एक नंबरचं अजलसिंचित हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर खाजगी कालवा, सरकारी कालवा, विहीर, बोरवेल, तलाव, बंधारा असं आपलं जे काही उत सिंचनाचे स्रोत आहेत ते आपल्याला निवडायचं आहे मित्रांनो. जसं या ठिकाणी मी विहीर या ठिकाणी सिलेक्ट केलं आहे. तर सिंचन पद्धत मित्रांनो ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन, प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन या ऑप्शन दाखवले जाईल. जे सिंचन आहे ते आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो. जर आपली पाट पद्धत असेल तर मित्रांनो प्रवाही सिंचन आपण किंवा अन्य प्रकारे सिंचन हे ऑप्शन आपण निवडू शकता. याचबरोबर मित्रांनो आपल्याला लागवडीचा दिनांक या ठिकाणी टाकण्यास सांगितले आहे. तर आपण या ठिकाणी आपली पेरणीची तारीख टाकायची आहे. जसे की मित्रांनो आपण पीक विमा भरताना पीक पेऱ्यावरती आपण जी तारीख टाकली ते आपण या ठिकाणी टाक टाकायची आहे मित्रांनो. इथे आपल्याला बाणावरती क्लिक करून किंवा इथे आपण महिना मागे किंवा पुढे पाहू शकता मित्रांनो.
जी पेरणी तारीख ते आपल्याला ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. आपल्याला लोकेशनची परवानगी विचारता येईल, लोकेशनची परवानगी द्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्या शेतामध्ये योग्य त्या लोकेशन लोकेशनवरती जायचं आहे मित्रांनो. आपण पाहू शकता या ठिकाणी हिरव्या बॉक्समध्ये झिरो पॉईंट झिरो मीटर हे असं दाखवले मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो हिरवा ऑप्शन दाखवल्यानंतर आपण पुढे ज्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर मित्रांनो लोकेशनचा काही प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो अद्ययावत करा हे ऑप्शन या ठिकाणी दाखवले, त्या बटनावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर छायाचित्र क्रमांक एक आणि छायाचित्र क्रमांक दोन असे ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. त्या ठिकाणी मित्रांनो एक आपल्याला फोटो काढायचे आहेत, त्यासाठी मित्रांनो छायाचित्र एक क्रमांक यामध्ये आपल्याला कॅमेरावरती क्लिक करायचं आणि एक फोटो घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो छायाचित्र दोनमध्ये पण आपल्याला एक फोटो घ्यायचे आहे. ठीक आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. आपला कॅमेरा ओपन होईल. तर कॅमेरा ओपन झाल्यानंतर मित्रांनो आपण फोटो घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अक्षांश रेखांश वगैरे माहिती दाखवली जाईल. त्यानंतर राईट बटनावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो आपण भरलेली सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी बरोबर आहे की नाही ते पाहायची आहे. त्यानंतर मित्रांनो खालती टिकमार्क करून मित्रांनो पुढे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली माहिती साठवली आहे असं एक ऑप्शन दाखवलं दाखवले जाईल मित्रांनो. अशा प्रकारे आपली ई पिक पाहणी पूर्ण होते. त्यानंतर मित्रांनो गावचे खातेदाराची पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो सहा नंबरच्या, आणि त्यामध्ये आपलं नाव हिरव्या बॉक्समध्ये आहे का नाही हे चेक करायचे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढच्या ऑप्श पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बांधावरची झाडे कशी नोंदवायची, तर मित्रांनो शेत काही शेतकऱ्यांची चालू पड किंवा क कायम पड आहेत मित्रांनो, तर ते कसे नोंदवायचे हे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.